ಸರ್ವ ಶ ಬಂಧು ಅಗಿಣನ್ನ ಮಾತ್ರ ನಮಸ್ಕಾರ नुकत्याच प्रसारमाध्यमांमध्ये आपण ऐकलं असेल की शहादा नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीमध्ये गोंधळ झाला आणि नगरसेवक नगराध्यक्षांमध्ये वाद झाल्याची बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरलेली आहे निश्चितपणाने त्याचा खुलासा करावा म्हणून मी सांगतो आहे ह्या बातमीमध्ये काही लोकांनी काही नगरसेवक जे निवडून आलेले आहेत यांनी असं नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला की उपनगराध्यक्षांना आम्ही कॅबिन द्यायला नकार देतो आहे सर्वप्रथम ही अतिशय खोटी आणि चुकीची माहिती आहे मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की उपनगराध्यक्षाचं कॅबिन ऑलरेडी माननीय मकरंद साहेब हे जेव्हा गटनेते होते मागच्या पंचवार्षिकमध्ये तेव्हा त्यांना उपनगराध्यक्षाचं कॅबिन दिलं होतं अतिशय कायदेशीरित्या ठराव करून त्याची दुरुस्ती करून सगळी व्यवस्था लावण्यात आली होती ते कॅबिन आम्ही त्यांना देण्यास तयार होतो नगरसेवकांचं म्हणणं असं होतं की आम्हाला ठराविकच कॅबिन पाहिजे ते सुद्धा देण्याबद्दल आमच्या मनामध्ये दे काही शंका नव्हती परंतु कायदेशीर प्रक्रिया राबवली पाहिजे जन्म मृत्यू सारख्या अतिशय सेन्सिटिव्ह डिपार्टमेंट असलेल्या आणि अतिशय महत्वाचे कागदपत्र असलेल्या कार्यालयाला शिफ्ट करायचं असेल दुसरीकडे न्यायचं असेल तर त्याला कायदेशीर प्रक्रिया राबवली गेली पाहिजे एक साधा अक्षर जरी चुकला तरी देखील सर्वसामान्य नागरिकाला शंभर रुपयाच्या एफिडेव्हिटसह पाच पाच सात सात तास वेटिंग करावं लागतं दहा दहा दिवस चक्रा मारावं लागतात अशा या सेन्सिटिव्ह जन्ममृत्यूच्या दाखल्याच्या डिपार्टमेंटमध्ये कुणालाही न विचारता सीओंना न विचारता कुठलीही कायदेशीर प्रगती प्र प्रक्रिया न राबवता काही इसमांनी कोणाला तरी हाताशी धरून बेकायदेशीरित्या पूर्ण दप्तर उचलून दुसरीकडे ठेवलं याची कल्पना सीओला नाही ना, प्रशासनातील अधिकाऱ्यांना नाही संबंधित डिपार्टमेंटच्या लोकांना नाही ना, ही अतिशय गंभीर आणि गुन्हा केल्यासारखी बाब घडलेली आहे याच्या बाबतीत आमचं म्हणणं होतं कोणालाही कॅबिन देण्याच्या बाबतीमध्ये कुठलंही आमचं म्हणणं नाही याआधी या देखील कॅबिनच्या मध्ये खर्च झालेला आहे ती कॅबिन जी आत्ताची जी मागणी नगरसेवक हो करतायत त्याच्यापेक्षाही ती कॅबिन मोठी आहे त्याला अटॅच स्वच्छता गृह आहे अतिशय मोठी आणि सुसज्ज अशी कॅबिन असताना नवीन कॅबिनचा आग्रह धरणं ही अतिशय चुकीची आणि तेही बेकायदेशीरित्या मागणं आणि कुणालाही न विचारता प्रशासकीय इमारतीमध्ये घुसून दप्तर सरकवणं ही अतिशय गंभीर आणि गुन्हा झाल्यासारखी गोष्ट आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये आम्ही प्रशासनाला आदेश दिलेले आहेत की याच्या बाबतीमध्ये सकाळी सखोल चौकशी होऊन गुन्हे दाखल होतील संबंधित प्रशासनातील अधिकारी एला जर याला जबाबदार असतील तर त्यांचं निलंबन करण्यात येईल त्याच्या व्यतिरिक्त जर कधी कोणी असेल त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्याची आम्ही मागणी केलेली आहे याची सगळ्यांनी नोंद घ्यावी आमचं कोणाशी वाद नाही पहिल्या दिवसापासून सर्व शहादेकरांनी ज्यांना निवडून दिलेलं आहे त्यांनी सोबत काम करावं हा आग्रह आम्ही धरतो आहे परंतु फक्त वीस जण आम्ही एका साईडला आहोत आणि आम्ही हवं तसं करू ही अतिशय चुकीची धोरण स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे कायदेशीररित्या जी हवं आहे ती प्रक्रिया राबवण्यामध्ये आणि सहकार्य करण्यामध्ये माझी कुठली हरकत नाही त्यामुळे माझ्या सर्व शहादेकरांना विनंती आहे की हा वाद जरी असेल तरी सुरुवातीच्या ह्या प्रक्रियेमध्ये या गोष्टी होत राहतील कुठलाही मोठ याच्यामध्ये जो गुन्हा घडलेला आहे त्याच्या बाबतीमध्ये सिरियस आपण सगळ्यांनी राहो याच्यासाठी आम्ही सगळी प्रक्रिया राबवली जे चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही कॅबिन द्यायला तयार नाही आहोत आम्ही यांना बाहेर बसवण्यासाठी इच्छुक आहोत वीसच्या वीस नगरसेवकांना ही पूर्णपणे खोटी आणि मनगडंत अशी गोष्ट हे लोक सांगतायत याचा देखील माझ्या वतीने आणि आमच्या सर्व सहकार्यांच्या वतीने मी निषेध करतो खोटं बोलू नका सर्वांना सोबत काम करायचं आहे परंतु कायदेशीर प्रक्रिया राबवा आणि मग काम करा ही विनंती मी सगळ्यांना करतोय परंतु जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होईल हे मी सांगतो धन्यवाद बातमी तुमची सात आमची ताज्या अपडेटसाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा